भिल समाज विकास मंचच्या वतीने परिवर्तन सभा संपन्न. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त भिल विकास आदिवासी मंचाच्या वतीने परिवर्तन सभेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला शहरातून रॅली काढून बिजासनी मंगल कार्यालय येथे मान्यवरांच्या हस्ते संविधान व महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करीत आदिवासी समाजातील लहान बालकांनी नृत्य सादर केले. या परिवर्तन सभेत आदिवासी समाजात शिक्षणाची जागृती व्हावी, समाज व्यसनापासून मुक्त कसा होईल यावर चर्चा झाली. वनजंगल जमिनीवर गेल्या दहा वर्षापासून आदिवासी समाजावर वेगवेगळ्या पद्धतीने अन्याय सुरू झालेला आहे. अशा अन्यायांच्या विरोधात या सभेत चर्चा झाली. तसेच खऱ्या अर्थाने समाजात परिवर्तन घडवून आणण्याकरिता ही परिवर्तन सभा भिल समाज विकास मंचच्या वतीने आयोजित करण्यात आली आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते कामराज निकम, आनंद मोरे, मालेगावचे कैलास पवार, सुनील चौधरी, उल्हासराव देशमुख, डॉक्टर इद्रिस कुरेशी, राहुल पाटील, हेमांगी श्यामकांत सनेर, नंदुरबारचे सभापती हेमलता चितोळे, माजी नगरसेविका लक्ष्मीबाई सोनवणे, वैशाली मोरे, एरंडोलचे दीपक अहिरे, रवी जाधव, अनिल ठाकरे, नानबो अहिरे, टेंबलाईचे सरपंच अण्णा मालचे, विकी खाटीक, चित्राम वळवी, श्रीराम मोरे, जगदीश बागुल, अशोक महाराज आदींसह प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या सभेचे आयोजक संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे, अशोक सोनवणे, सुनील सोनवणे, राजेश मालचे, चंदू सोनवणे, अशोक मालचे, गणेश सोनवणे, किरण चित्ते, बापू ठाकरे, अशोक ठाकरे आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या जागतिक आदिवासी दिवसाच्या इथं आलेले सगळे समाज बांधव आणि प्रमुख पाहुण्यांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि जागतिक जागतिक आदिवासी दिवसा दिवसाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जागतिक आदिवासी दिवस नऊ तारखेला झाला. नऊ तारखेला प्रत्येक गावामध्ये हा कार्यक्रम होत असल्यामुळे तारखा बदलून जे मोठे मोठे शहर असतात तिथं सगळ्यांना एकत्र जमून हा कार्यक्रम घेण्यात येतो. त्याच्या दहा तारखेला आपल्या दोंडाईचा शहरात रविभाऊंनी फार मोठ्या प्रमाणात एक मोठी रॅली काढून लोकांना आकर्षित होईल अशी एक मोठी रॅली काढून जागतिक आदिवासी दिवस साजरा केला. तसंच आज दीपक भाऊ यांची परिवर्तन रॅली, परिवर्तन सभा, परिवर्तन झालंच पाहिजे.
आणि ते परिवर्तन कुठलेही असो, दीपक भाऊ आहिरे यांच्या संकल्पनेतून लातूर येथे शिकून आपण परिवर्तन केलं पाहिजे. शिकून म्हणजे शिक्षण घेऊन या समाजाचं परिवर्तन झालं पाहिजे. हा समाज शिक्षणाने पुढे गेला पाहिजे, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते आपल्या समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे. कारण अनेक वर्षापासून हा समाज वंचित राहतो आणि त्या समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवू नये म्हणून ही परिवर्तन सभेच्या द्वारे समाजाच्या मुलांना एक संदेश देण्याचा प्रयत्न दोंडाच्या रवी जाधव असतील किंवा शिंदखेडा तालुक्यात रवी जाधव आणि आमचे दीपक वाहिले करत असतात. असा वाखाणण्याजोगा कार्यक्रम दोघं शहरांमध्ये फार मोठ्या ताकदीने मंडळी करत असतात. फार मेहनत या कार्यक्रमासाठी करावी लागते मित्रांनो, एवढं सोपं राहत नाही. कारण आपला आदिवासी समाज हा पोट पोटावर हातावर पोट भरणारा समाज आहे. याला एक दिवस सुद्धा मजुरी चुकली तर त्याला पोटाला अन्नापासून वंचित राहावं लागेल. अशा समाजाला एवढ्या मोठ्या संख्येने एकत्र आणून परिवर्तन काय आहे, परिवर्तन कशासाठी करायचंय, हे परिवर्तन कशा कशात करायचंय, हे सगळं सांगण्याचा प्रयत्न दीपक भाऊ असतील, रवी जाधव असतील, हे नेहमी करत असतात. मी या दोघांच्या मनापासून आलेल्या सगळ्या लोकांना.
सालाबादाप्रमाणे शिंदखेडा शहरात खानदेशी परिवर्तन सभा घेते भिल समाज विकास मंच यांच्या नेतृत्वाखाली. या भिल समाज विकास मंचाच्या परिवर्तन सभामध्ये शिक्षण, आरोग्य, व्यसनमुक्त, जल, जंगल, जमीन आणि जे दहा वर्षापासून आदिवासी समाजावर वेगवेगळ्या प्रकारचे जे अन्याय सुरू झालेला आहे, अशा अन्यायाच्या विरोधात या बिल परिवर्तन सभेमध्ये महाचर्चा करण्यात येते. म्हणून आज या परिवर्तन सभामध्ये त्या विषयावर चर्चा करण्यात येणार आहे. आणि आदिवासी समाजामध्ये शिक्षणाची जागृती कशी होईल, व्यसनमुक्त कसा होईल, व्यसनमुक्त कसा करता येईल आदिवासी समाजासाठी, याच्यासाठी आज परिवर्तन सभामध्ये सालाबादाप्रमाणे आम्ही आज कार्यक्रम घेतलेला आहे आणि लहान मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रमही ठेवलेला आहे. आपली जय जवाहर जिंदाबाद.